संप्रदायाचे अध्यक्ष ह.भ.प गुरुवर्य बोधले महाराज की आज आमच्या सासू सुनाच्या गावामध्ये प्रकाश बोधले महाराज यांचं आज आमच्या सासू सुनाच्या गावामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम आहे.
प्रकाश प्रकाश बोधले महाराज यांचं
तर सर्वजण त्यांना
सप्त्यानिमित्त त्यांना निमंत्रित केलेलं आहे आणि
त्यांचं कीर्तन पण आहे,
हा आणि त्यांच्या कीर्तन आता चालू आहे आणि लाईव्ह बघण्याचा आनंद.
तुम्ही सर्वजण घ्या.
चला मग घ्या ते प्रसादी काय काय घेतले घ्या.
त्यांचं नव्हतं.
चला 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 लवकर लवकर या म्हणा. कोणा कोणाला बघायचे लवकर लवकर लाईव्ह या बरोबर ना.
चला चला लवकर लवकर या.
सुनबाई
सुनबाई धरती जाता का नाही?
सगळेजण आता ऐका लाईव्हला या. आता आम्ही कीर्तनाला जायला.
तुम्हाला बोधले महाराज बघ,
पळा पळा लवकर लवकर. झालं कीर्तन संपत आलं तुमच्या नटापट्यात तवर.
तुम्हाला
आमचा मगा झाला तर उशीर लावला.
आईचं उरकत नाही की लवकर.
तिथं उरकून बसलं होतं.
तुम्हाला बोधले महाराजांचं कीर्तन बघायचंय का? आणि तुम्हाला बोधले महाराज बघायचे असतील आपल्या महाराष्ट्रातले प्रसिद्ध असतात बोधले महाराज, तर आता ते आमच्या गाव तर आमच्या गावामध्ये ते आलेले आहेत कीर्तनासाठी.
जरा मोठ्या आवाजात बोलला की माणसाला ऐकाय यासारखं.
तुम्ही सर्वजण लाईव्ह मध्ये आनंद आनंद घ्या.
सगळेजण आनंद घ्यायला लागले.
मावशी बोला.
बोलायला की तुम्ही सासा सुना आता माझं काय म्हातारीचा तर
तुम्ही बोलावं लागतंय.
बघा बाई, बघा बाई, मावशी ना आम्हाला मावशी ना आम्हाला
सांगितलं या म्हणलं कीर्तनाला बोधले महाराज आले तर आमच्या गावात सासा सोनाच्या निमित्तानं का.
काल मला म्हातारी, अरे बाबा जेवण करा, लोक दुसरे पोरं किती बसायले.
हा
म्हणून आजोबा मी तेलकट खात नाही हो.
हो, एक एक नाही खात, कुत्र चावलेलं नाही खात ती काही.
आम्ही तेलकट नाही रे.
हा
मग आजोबा तेलकट तेलकट. मग आता भाकर आहे म्हणलं रे, भाकरी देतो तुला खायला.
नाही ती बाहेर जेवतच नाही.
जेवतच नाही त्या कुत्र्याच.
चला यायचं नाही का कीर्तन ऐकायला?
मी यायचंय बाहेर जेवतच नाही हो.
हा नाही जेवत,
किती त्याला कुंका कुंकी आलो
आलं तरी नाही कुठं खात नाही त्याला.
त्या बायला वळण ती वळण नाही. ते आधी लय करायची मग
चला चला <laughs>
<laughs> काय करावं मग आता?
तसं नाही.
डायरेक्ट लाईव्ह चालू आहे ती.
लाईव्ह चालू आहे, काय करायचं म्हणते?
चल जेवण करून जा म्हणते तुला.
कट करा म्हणते का? कट करायला मुंडका कशाला घालायचंय मध्ये बघायला? मग बघायचा असा लय जोराने कट करा.
तर आमच्या आईची भाषा.
कीर्तन धनेगाव येथे आहे. बोला की
या सर्व या सर्वजण कीर्तन बघायला, कीर्तन बोधले महाराजाचं आहे, लय भारी कीर्तन असतंय बघा.
बोला बोला.
बघा आता पण चालू आहे कीर्तन.
तिकडे कीर्तन संपत आलं तरी तुमचं सासूनाचं जायचं आणखी पता नाही.
नाच करा,
तुम्ही बोलायला लागला होता की तुम्ही कुठे आता मग
नाच करा आपण बोधले महाराजांचा कुठं आहे, बरोबर का नाही? त्याच्यासोबत सासू सुना ते बरं का, त्यांचं सासू सुना राहतात महाराज.
कोमात
एकशे बेचाळीस लोक जुडले, त्यांची वाट बघायला असलं कवा कीर्तन आम्हाला दाखवते. तिकडे आता कुठं आणखी दुकानात निघाला.
नारळ घ्यायचा ना का?
कशाला? कीर्तनाला जायला तिथं प्रसादाला द्यायला
कसं काय
कसा दुकानदाराला सांगावं.
दुकानदाराला क्या
हा
हा नीट घ्या दुकानदाराला बी.
Thank you thank you. जानू कळंबला सारखीच असते.
हा चला
पैसे
दुकानदार पैसे मागत नाही.
चला
मिळाला सापडला एका दुकानामध्ये.
चल चला चला चला.
चला चला चला.
का मावशी पडतच होत्या.
थोडं थोडे माय गडबडीने
जा जा बघून दिसते.
तेच घातली नाही का बाहेर पायात चपला घातला.
ओके ओके रमजान भाई आले की तुम्हाला नक्की लाईव्ह आल्यास तुम्ही तिथं आल्यास भेट घेऊ आपण.
कीर्तनात गेल्यावर मी तुम्हाला सगळ्यांना सांगून होते, कीर्तनात गेल्यावर कुणाला कुणाचा आवाज येत नाही, सगळे शांत बसलेले असते.
हम्म. अजून बी नाही काय तिथं
गच बसले की तुम्हाला बसायला जागा राहिली नाही.
बसू कुठं तरी एखाद्या कोपऱ्याला.
बोल धरायच्या इथे जाऊन बसावं लागतं.
हम्म.
चला लवकर.
चल की पटापटा का
चलायला की रे बाबा या
मावशी नाही काय करावं.
नाकात नथ, हात कानात मिरी, गळ्यात बोरमाळ, गंध, हातात सोन्याच्या बांगड्या, पायात चैन,
मावशी कळंबला या.
या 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 कळंबला तुम्ही आज
पुन्हा
आता इथं गेलं जाणून तिथं गेलं की बोल आता हो का बघा कीर्तन पब्लिक किती आली, काय काय आले.
या.
आता फायनल एकदा कीर्तनापाशी आम्ही
याची आवश्यकता पडली नाही.
सगळेजण या आता इथं कळंबचे
पोहोचला.
काय काय घ्यावं लागतं विचारून
बघायला इथं कीर्तनाला.
तुम्हाला
तिकडं कुठे चालला गो? तिकडे तिकडे इकडे सरळ इकडे चालला. हा इथं बोल, इथं बोल, तिथं आवाज यायचा नाही.
मोठा सुटतो किती घेत नाही बाबा.
तिकडे तिकडे तोंड करून बोल गे तिकडं.
आता आम्ही कीर्तनामध्ये आला तर तुम्हाला ना बोधले महाराज बघायला मिळते.
मला सांगायचं कारण या ठिकाणी असं आहे, लोक सांगितलं व्यवस्थित शिकले
या इथं कीर्तनाला कोणा कोणाला यायचंय कळंबचे
चला मी जरा
माणसं इतर ठिकाणी रानात चालल्यावर
कोण कोण आहे तर या.
घ्या घ्या मजा घ्या, कीर्तनाची मजा घ्या.
भजेवर जाते आणि सासरीवर कसे जाते?
तिथं तू ते पण नाही आणलं वाटतं.
नटून जाते, नटून थाटून जाते. तसं भगवान परमात्मा आला, पण तो कसा आला? म्हणा तो अव्यक्त निराकार नाही जाकार, तो चराचर हरिशिव म्हणजे तो अव्यक्त आहे, निर्गुण आहे. पण आता भक्ताकडे जायचं असल्यामुळे त्यानं ठरवलं आपण अव्यक्त असलं तरी आता व्यक्त व्हायचंय, रूपवान व्हायचंय. आणि रूपवान सुद्धा पाहिले की लोकांना आकर्षण वाटावा. हा माणूस म्हण काय माणूस दिसलं की मी त्याच्यावर इम्प्रेस झालो, म्हणजे काय झालो, प्रभावित झालो. हा त्याची उंची, त्याची पर्सनॅलिटी, हा त्याच्या सगळ्या गोष्टीला माणसावर काय पडत असतो, प्रभाव पडतो.
हम्म एखाद्या नवरदेव दाखवायचा झाला मग ते कसं दाखवितात? मग म्हशी मागून आणायचा आणि पाहुणे पुढे बसवायचा. जमत का दाखवताना ते अगोदरच गाडी पिढी करतो, कपडे कपडे चांगले घालतात, आपली नसली तर दुसऱ्याची आमटी उसनी मागून घेत, अमकं करत तमकं करत, का प्रभावित व्हावं. तसं भगवान परमात्मा आले, पण कसे आले शेवटच्या त्यांना सांगतात. तुका
तुका म्हणे आले आ, तुका म्हणे आले, तुका म्हणे आले, तुका म्हणे आले,
तुका म्हणे आले, तुका म्हणे आले, तुका म्हणे आले, तुका म्हणे आले.
रूप
तुका म्हणे आले रूपा व्यक्त चांगले, तुका म्हणे अव्यक्त चांगले रूपाला आले. कर्ता कर्म क्रियापद जोडलं, मग
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात अव्यक्त निर्गुण असणारा देव त्यानं चांगलं रूप धारण करून गोकुळात आला.
लय बसला कीर्तन ऐकायला काम धंदा सोडून. उठ घरी.
चांगलं म्हणजे कसं? भगवान परमात्मा मनुष्य रूपात आले, पण पहिल्यांदा माशाचं रूप घेऊन आले. ब्रह्मयाचे वेद शंकासुरे नेले, नाही नाही, त्यावेळेला देवाने मूर्ती रूप धारण केलं, पण त्याच्यामुळं त्याच्या काही लोकांना विषय प्रभाव वाटला नाही.
डायरेक्ट आता महाराज असे इथून दाखव, मला बसायला जागा नाही. सरका ना पुढे.
नंतर काय झालं, ज्यावेळेला समुद्र मंथन झालं त्यावेळेला
नाही असं काय का
पृथ्वी डळमळायला लागली
कोण कुठं
आणि मग भगवंताने कासवाचं रूप धारण केलं आणि पृथ्वीचं संरक्षण केलं आणि त्या कासवाचाही प्रभाव पडला.
ए ए मारुती
नंतर हिरण्याक्ष दैत्याने पृथ्वी बगलेत मारून चालला होता, त्यावेळेला त्या भगवंताने वीर वराह म्हणजे डुकराचं रूप धारण केलं, वराह रूप धारण केलं आणि ती पृथ्वी अडवली.
हाण ना ए
त्यावेळेला त्या वराह रूपाचाही प्रभाव पडला.
नाही, ते घरीच आहे.
नंतर भगवंताने रूप धारण केलं भक्त प्रल्हादाच्या निमित्ताने, ते नरसिंह रूप धारण केलं.
मारुती आता तो
वरी सिंहाचं तोंड, पुरुषाचं शरीर, पण त्या भक्त प्रल्हादाचा
अरे कुत्र्याला हाणा बाई. ए दाखवते कुत्र्याला हाणता.
भगवान नरसिंह प्रगट झाले. त्यावेळेला त्यांनी काय केलं होतं, हिरण्यकशिपूला मारायचं होतं.
लाईव्ह करायलाच काय
हातामध्ये वाघनख्या होत्या, लक्षात, आणि वर तोंड कशाचं होतं, सिंहाचं होतं.
बादशाला बादशाह बादशाकडे अरे काय तोंड इकडं चेहरा दाखव.
आणि त्या हिरण्यकशिपूला मारण्यासाठी दिवसा नाही, रात्री नाही, घरात नाही, दारात नाही, जमिनीवर नाही, आकाशात नाही, त्या सगळ्या आटीतून पर्याय काढला.
ए लाईव्ह चालू आहे काय बोलतो लाल बादशाह कुठे इकडे? अरे माणसं दाखवली की.
आणि भगवान नृसिंहाने हिरण्यकशिपूला सूर्यास्ताच्या वेळी मांडीवर घेतलं, उंबरेवर घेतलं आणि त्याचं पोट फाडलं. आणि त्यावेळेला एखाद्याचा खून केला, जसं खून चढतो ना माणसाला, हा तसा नृसिंहाला खून चढल्यासारखं झालं. आणि मग आता ह्या नृसिंहाला शांत कोणी करायचं, मग भक्त प्रल्हादाला पाठवलं. आणि भक्ती सुखे सुखावला. मग जर भक्त प्रल्हादाशिवाय जर भग नृसिंहाजवळ कुणी जाऊ शकला नाही, मग त्या रूपाने लोकांना आकर्षण वाटेल का? आता तुमची तुम्हाला सांगतो मी, तुम्ही घरी जाता गेल्यावर म्हणता पोराला काय चाललंय बाळा, बरं आहे का, असं आहे का, बोलता तुला काय आणायचंय, चॉकलेट आणायचंय का चिंगम आणायचंय, तुझे कपडे आणले, संक्रांतीसाठी तुझ्या आईला साडी पण आणली, आलं का लक्षात, तुझ्या बहिणीला सायकल पण आणली, असं त्या बापाचा चेहरा बरा वाटतो. आणि ज्या वेळेला बाप बाहेरून भांडण करून येतो, राग राग येतो, आलं का लक्षात, बायको दारात असती, जेवायला वाढायचं का, खा तुझ्या पोटात रामने का पुढच्या, आलं का लक्षात? हा मोठं पोरग म्हणतं, हा बाबा माझी पुस्तक घ्यायची, मर तिकडं. असा चेहरा बसल्यानंतर बारक पोरग जाईल का जवळ? बारक्या पोरानं बगल धरली निघून, का म्हातारा लय ताप नाही आपल्याला जवळ जायचं. तसंच नृसिंहाचं रूप पाहून जवळ कुणी जाईना, त्याचाही प्रभाव नाही. नंतर भगवंताने वामन अवतार घेतला, तेही रूप लहान असल्यामुळे बघा तुम्ही बुटकी माणसं असतात ना, त्याचा प्रभाव नाही पडत. एक बुटका माणूस बसला हॉटेलमध्ये आणि दुसरा जाडवाला आला माणूस. त्या बुटक्या माणसाचं वय होतं तुमचे माझ्या इतकं पासष्ट सत्तर वर्षाचं, पण ते जाडवाला त्या काय म्हणते, बच्चे हट. त्याला म्हणलं तुला बच्चे म्हणला, ती म्हणला ती मोठा हलगटावणी मोठा आहे. मग त्याचा नाही प्रभाव पडत. मग भगवंताने परशुरामाचं रूप घेतलं. कोणाचं? परशुराम. हातामध्ये फरशी होती, उंच होते खरे, पण हातात शस्त्र असल्यावर कोणीतरी जवळ जाईल का? हम्म? त्या पाचंगरी गावाला एक बापूराव मुंडे म्हणून आहे, तो पैलवान बी आहे, काही करीत नाही, जाताना फक्त फरशी कुऱ्हाड घेऊन रानात जाते आणि फरशी करून मागते. त्याला त्या गावात एक सुद्धा मित्र नाही. म्हणजे त्याची मैत्री का कोणी करीत राही ना, म्हणजे त्याच्या हातात कुऱ्हाड आहे का त्याच्या बी जवळ कोणी जाईना, हा इतकं प्रभावित वाटे ना. मग आला राम अवतार. राम अवतारामध्ये मात्र प्रभू रामचंद्राचं स्वरूप चांगलं, एक बाणी एक वचनी एक पत्नी, पण लय खरी माणसं लोकांना चालत नाही, आहे की नाही? लोकांना कोणते चालते?
हम्म. एखादा देवळात डाव खेळत बसला आणि त्यानं पोलिसाची गाडी दुसऱ्याने बोलून घेतली, रिटोस्तर आणले. ते म्हणे मूर्ख आहे म्हणले, हा ह्याच्या काय पोटात दुखत, ह्याच्या बापाचं देवळ होतं का आणि कशामुळे असं केलं? पण तिथंच एखादा डाव खेळणारी माणसाचा एखादा माणूस आला, ते म्हणलं अरे पोराहो पोलिसाची गाडी आली बरं का, जरा मागचा मागचा देव माणूस. माणसाला कोण आवडतो? चुके उघड्या पाडणार आवडत नाही, चुकीला सांभाळून घेणार आवडतो माणसाला. आणि मग भगवंताने रूप धारण केलं, ते कृष्ण अवताराचं धारण केलं आणि ते रूप दिसायला सुंदर. मग काय पोराबरोबर चोऱ्या करायच्या, दही दूध तूप लोणी खायला घालायचे, लय मजा आहे की नाही? हा सरळ.